नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय, वीर महाएकलव्य महाराजांचा जय.
मालेगाव, आज दिनांक 1/9/2024 रविवार रोजी तालुक्यातील वनपट टिंगरी या गावी लोकशाही धडक मोर्चा अध्यक्ष शेखर पगार यांच्या उपस्थितीत लोकशाही धडक मोर्चाच्या पहिल्या पाटीचे जोरदार उद्घाटन मनोजभाऊ गवळी व विष्णू सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी विष्णू सोनवणे, योगेश गर्दे, शरद शिंदे, विशाल शिंदे, भूषण कचवे, जगदीश कचवे, दादा जाधव, केदा खैरनार, भरत गांगुर्डे, राकेश गांगुर्डे, बाप्पू माळी, भरत सोनवणे, किरण वाबळे, ज्ञानेश्वर शिंदे, महेंद्र माळी इत्यादींसमवेत महिलांचीही संख्या लाक्षणिक होती.
जय महाराष्ट्र. मालेगाव तालुक्यातील लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखरदादा पगार आणि त्यांची संपूर्ण टीम जे काम करते माळमाथ्यामध्ये, असं काम कोणीच करू शकत नाही की ते शेखरदादा काम करतायत. गोर गरीब जनतेचे ना जातीचा भेद केला, ना धर्माचा, ना कुठला भेद न करता सर्व लोकांची जिथं बोलवलं तिथं तळागाळात, झोपडीत, बंगल्यात, त्यांच्या खोपडीतसुद्धा जाऊन दादा बसलेले आहेत. त्याच्यामुळे दादांचं जे काम आहे त्या कामाला मी सलाम.
संस्थापक अध्यक्ष माननीय शेखरदादा पगार यांनी जे तालुक्याभर काम हाती घेतलेलं आहे, खरोखर त्यांच्या कामाचं कौतुक करावं तेवढंच कमी पडेल. कारण राज्यकर्ते येतात जातात, अनेक वर्षापासून जे राज्यकर्ते होते ते प्रस्थापित झाले, परंतु ज्यांना प्रस्थापित केलं तेच गोरगरीब जनता, त्यांच्याकडे जर का पाहिलं त्यांना मूलभूत सुविधा आजपर्यंत नाही आहे. कुणाला लाईट नाही, कुणाला पाणी नाही, कुणाला राहायला घर नाही. बिचारे आदिवासी मंडळी लहानपणापासून पाहत होतो मी, इथं त्यांची वस्ती होती, त्यांना लाईट नव्हती, त्यांना पाण्याची व्यवस्था नव्हती, त्यांना रेशन कार्ड नव्हतं, त्यांना जातीचे दाखले नव्हते आणि एवढंच नाही तर त्यांना सातबारेसुद्धा नाही आहेत अजूनपर्यंत. तर जे शेखरदादांनी काम केलेलं आहे खरोखर कौतुक.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आज जे मालेगाव तालुक्यातील टिंगरी गावातील लोकशाही धडक मोर्चाचे अनावरणाचा कार्यक्रम होता शाखेचा, त्या निमित्ताने सर्वांनी वेळात वेळ काढून वेळ दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे काही इथले काम आतापर्यंत अनेक लोकांनी केले नाही ते सर्वसामान्य जनतेचे नेते आदरणीय शेखरदादा पगार यांनी करून दाखवलं आणि यापेक्षाही अधिक काम शेखरदादांना नक्कीच करतील. शेखरदादांची कामगिरी म्हणजे शब्दात व्यक्त होणार नाही. त्यांची कामगिरी म्हणजे कौतुकास्पद कामगिरी.
आता टिंगरी गावामध्ये त्यांनी आता बऱ्याचशा वर्षापासून इथं लाईटची सोय नाही किंवा पियाच्या पाण्याची सोय नव्हती, परंतु शेखरदादांनी ती करून दाखवली. या माणसामध्ये अशी पद्धतीची कामाची धमक आहे, परंतु काही लोकांना आपल्या शेखरदादाची जाणीव नाही. शेखरदादा हे हक्काचे माणूस आहे. दादा एक सर्वसामान्यांसाठी वेळ देतात, परंतु शेखरदादा हे म्हणजे आपल्या कुठलेही काम असू द्या, परंतु ते कामाला पाठपुरावठा करतात ते आणि सर्व कामांना वेळ देतात. शेखरदादांची पद्धत म्हणजे एक असे म्हणजे हळूवार काम करतात ते पण पूर्ण करून दाखवतात.
टिंगरी गावाचे आदिवासी वस्तीचं बापूमाळी लोकशाही धडक मोर्चा शाखा अध्यक्ष म्हणून आम्हाला या वस्तीत राहून आमच्या वस्तीवाल्यांचे कमीत कमी 40 वर्षापासून पाण्याचे हाल होते. घरकुल योजना मिळता पण त्या पण मिळत नाही गायरान म्हणून म्हणून 40 वर्षापासून गोरगरीब जनता फिरत होती. मंत्री मागे फिरले, सगळ्यांमागे फिरले, पण शेवटी आम्हाला असा एक माणूस भेटला की त्या माणसाचं कौतुक करावं तेवढं कमी वाटतं. मी स्वतः असं आहे की मला कुठलाही अशा निस्वार्थ मला वागणं पडतं. समोरच्या माणसाने असं काम केलं आहे की पूर्ण मंडळी असं कुठल्याच ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये कधीच जात नाही. कुठला म्हणजे दादा त्यांचा स्वभाव असा आहे की पूर्ण मंडळी आमच्या महिला मंडळसुद्धा तसेच साहेबांच्या कार्यालयात उभे केले आणि समोरासमोर बोलणं केलं. असं कुठलंही कार्यालय सोडलं नाही. त्यामुळे आम्हाला पूर्ण फायदा झाला. जातीचा दाखल्याचा कॅम्प लागला आमच्या इथे, पर रेशन कार्डचं पण झालं आहे आणि सिंगल फेट DP मंजूर झाली.
आता फक्त आमचे जागा नावे झाली पाहिजे हीच कृपा आहे. आणि दादा त्यांना माझं पण एक निवेदन आहे, सांगणं आहे की तुम्ही ह्या परिसरात जे करताय, तुमच्याकडे कुठलं पद नसल्यासारखं एवढं करताय, की आमची सगळी मंडळींची ही इच्छा आहे की तुम्ही कुठल्या तरी पदासाठी काहीतरी करा. जेव्हा तुमच्या हातात सत्ता येईल, तुम्ही महाराष्ट्राचा नाही तर देशाचा विकास करणारे माणसं आहेत आणि तुमच्यासारख्या माणसांचे या देशाला, आम्हाला, गोरगरीब जनतेला, पूर्ण भारताला गरज आहे. तुमच्यासारखा माणूस आम्हाला पाहिजे. त्यासाठी तुम्ही काहीतरी पुढे प्रत्येक अशी कामं करा. एवढं बोलून माझा दोन शब्द समज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मालेगाव तालुक्यातील टिंगरी या गावामध्ये लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन धुळ्याचे सामाजिक कार्यकर्ते आमचे लहान बंधू मनोज भाऊ गवळी आणि विष्णुभाऊ सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आज या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, परंतु कुठल्याही पक्षाची शाखा ओपन करण्यासाठी कोणी पुढे यायला तयार नाही. परंतु एक माझी छोटीशी संघटना आहे लोकशाही धडक मोर्चा नावाची आणि तिच्या आज गावागावात शाखेचं उद्घाटन होत आहे. याचं कारण म्हणजे की राजकीय पक्षांवर आणि राजकीय नेत्यांवर लोकांचा विश्वास राहिला नाही की लोकांना आता पक्ष आणि राजकीय नेत्यांवर विश्वास राहिला नाही, म्हणून माझ्यासारख्या गरीब माणसाला लोक स्वीकारणं पसंत करतात किंवा माझ्यासारख्या लोकांवर लोक विश्वास ठेवतात. ही आपल्यासाठी सगळ्यात मोठी संपत्ती आहे. कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असो, आम्ही कधी द्वेष केला नाही. मला काल एका राष्ट्रीय नेत्याचा फोन आला दिल्लीहून की त्यांनी सांगितले की दादा तुमचा पक्ष आहे का संघटना आहे? त्यांना म्हटलं माझी सामाजिक संघटना आहे. म्हणजे कुठल्या जातीसाठी? म्हटलं फक्त एकच जातीसाठी लढतो आम्ही. म्हणजे कुठली? जे कष्टकरी आहेत, जे शेतकरी आहेत, जे गोरगरीब आहेत, जे दुःखी आहेत, जे कष्टी आहेत, जे बेरोजगार आहेत, जे भूमिहीन आहेत, ज्यांना घरकुलं नाही, त्या लोकांसाठी लढतो. तीच आमची जात आहे आणि तोच आमचा धर्म आहे आणि तोच आमचा पक्ष आणि तोच आमची संघटना आहे. म्हणजे आज विचार करा की एखाद्या महिलेवर अन्याय झाला तरी आपण त्या पहिले शोधतो की ती महिला कोणत्या समाजाची आहे, तो कुठल्या जातीचा आहे. एखाद्याची जात शोधण्यापेक्षा दुःखी कष्टी लोकांसाठी काम करा. आणि राजकीय नेत्यांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे की मतदान जवळ आलं म्हणून तुम्ही फार दिल्लीपर्यंत जातात आणि आपल्या लोकांना धुंडाळून आणतात. आज या आदिवासी वस्तीवर 40 वर्षापासून लाईट नव्हता, पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता. जातीच्या दाखल्यासाठी 10-10, 15-15 हजार रुपये मोजावे लागतात, रेशन कार्डसाठी 7-7, 8-8 हजार रुपये मोजावे लागतात. परंतु लोकशाही धडक मोर्चाच्या प्रयत्नांना आणि पाठपुराव्याला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आज टिंगरी गावासारख्या छोट्याशा वस्तीवर जिथं कधी ग्रामपंचायतचा कधी शिपाई आला नसेल तिथं आज जिल्हा लेवलचे आणि तालुका लेवलचे सगळे शासकीय अधिकारी या वस्तीवर आले आणि सांगितले की तुमची काय सेवा करावी लागेल आणि तुमचे काय प्रश्न आहे. ही ताकद लोकशाही धडक मोर्चाची आहे. म्हणून आपल्याला कोणी कमी समजू नये, आपल्यामध्ये कमीपणा असं कोणी जाणून घेऊ नये. आजपर्यंत आपल्या वस्तीवर कुठला अधिकारी आला नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मालेगावचे सगळे राजकीय पुढारी आणि सगळे अधिकारी या वस्तीवर आले. ही लोकशाही धडक मोर्चाची खरी कामाची पावती आहे. म्हणून पत्रकार बंधू असतील, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं, मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. परंतु माझी प्रत्येकाला विनंती आहे, आपल्याला भेटताना किंवा आपल्याकडे काही काम असेल तर त्यांना कुठलीही तुम्हाला फोन करायची गरज नाही किंवा कुठे PA phone करायची गरज नाही, मध्यस्थी माणूस टाकायची गरज नाही. शेखर पगारले तुम्ही कधीही फोन करा, तुम्हासाठी हजरशी. ज्यावेळेस भाऊ बोलले ऊन वारा पाऊस, अक्षरशः ज्यावेळेस आम्ही मच्छीमारांचं आंदोलन केलं, रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत भर पावसात आम्ही वाडी वस्तीवर फिरलो. आणि या गोरगरिबांचा आशीर्वाद आणि तुमचं सहकार्य हीच माझी संपत्ती आहे. पैसा सगळं काही नाही. जर पैसा राहिला, पैसा सगळं काही जगामध्ये राहिला असतं तर संत तुकाराम महाराजांच्या वडिलांकडे 200 एकर जमीन होती. महात्मा फुलेंचे वडील श्रीमंत होते, परंतु इतिहास त्यांचा लिहिला गेला नाही. इतिहास त्यांचाच लिहिला जातो जे त्याग करतात, समर्पण करतात, गोरगरिबांची कष्टकऱ्यांची निस्वार्थपणे सेवा करतात, त्यांचाच इतिहास लिहिला जातो. जर पैशाने इतिहास लिहिला गेला असता तर आज इतिहासामध्ये टाटा बिर्ला अंबानीचं नाव राहिलं असतं. म्हणून माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करा, परंतु कुठलाही संकोच न बाळगता तुम्ही कधीही फोन करा. आज या पट्ट्यामध्ये बापूभाऊ आहेत, बाबा आहेत, शरदजी शिंदे आहेत, विशाल शिंदे, दादा जाधव, भूषण कचवे, तसेच आमचे विष्णुभाऊ सोनवणे, भरत सोनवणे, आज असंख्य लोक जे कधी त्यांनी आम्हाला सांगितलं की दादा कितीही मोठा नेता आला तर आम्ही कधीच कुठल्या पुढाऱ्याच्या नेत्याच्या सभेला जात नाही, परंतु शेखर पगारांचं काही काम असो तर आम्ही न अडखळता, कुठलाही विचार न करता आम्ही तुमच्या आंदोलनामध्ये सामील होतो. ज्ञानेश्वर भाऊंनी सांगितलं की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, या उक्तीप्रमाणे गरिबांची सेवा आणि गोरगरिबांचे आशीर्वादच खरा आपला शिवशंकर आहे आणि संत तुकाराम महाराज आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.